तर अमोनियम बायकार्बोनेट आहे.
तर काय कुठले? अमोनियम बायकार्बोनेट.
हा खाण्याचा सोडा जसा असतो ना, तर त्याचा चुलत भाऊ म्हटलं तरी चालेल.
हां हां हां. हो का? खरं.
सौम्य असतो आणि हा व्हेज ग्रेडमध्ये मोडतो.
ओके.
याला बेकरी उत्पादनात वापरला जातो, म्हणजे बिस्किट वगैरे कुरकुरीत करण्यासाठी याला वापरला जातो.
हां हां बरोबर. Okay sir.
याचं प्रमाण आहे पंधरा लिटरला एक किलो या प्रमाणात.
पंधरा लिटरला एक किलो.
हां, या प्रमाणात ही पावडर वापरली जाते.
हो सर.
आता हे साधारण आपलं मी एक किलो टाकलं आहे, हे मी अंदाजे टाकलेले आहे.
हां. हो हो.
हा साधारण एक दहा लिटर, आठ ते दहा लिटर पाणी आहे.
आठ ते दहा लिटर पाणी.
हां, हे नऊशे ग्रॅम यात टाकलेलं आहे.
ओके.
आता हे साधारण एक पंधरा वीस मिनिटं ते विरघळेल.
हां.
विरघळल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया.
हो सर, ओके.
स्टॉप करा.
याच्यापासून काही अ, मानवी शरीरात
कारण हे ज्यावेळेस आपण म्हणजे बेकरीसाठी जर वापरलं जातं आणि बिस्किट यासाठी वापरलं, बिस्किट म्हणजे बेकरी प्रॉडक्टमध्ये आणि काय फूड ग्रेडमध्ये बऱ्याच ठिकाणी याचा उपयोग होतो.
हां हां.
त्याच्यामुळे जर हार्मफुल असेल तर ते वापरलंच गेलं नसतं.
म्हणजे मानवी शरीरासाठी काही अपायकारक नाही आहे.
नाही नाही, कुठल्याही प्रकारे त्याचा अपाय नाही होत.
Okay sir.
तुम्ही बघा ना, ते हाताने विरघळतात आतमध्ये.
हो हो हो.
काय
तर मी आता याच्यात हात घातलाय तर काही कुठल्याही प्रकारचा अपाय नाही किंवा काही नाही. याला फक्त नायट्रोजनचा थोडासा वास येतो,
हां हां.
कारण नावामध्येच आहे ना अमोनियम बायकार्बोनेट, नामा नावामध्ये त्याचा अमोनिया आहे, म्हणजे त्याचा नायट्रोजनचा अंश त्याच्यात आहे.
बरोबर बरोबर. हो सर.
बंद करून घ्या. आणि याचा उपयोग आता नॅशनल केमिकल लॅबोरेटरी जी पुण्याची आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी लॅब आहे, त्यांनी हे दोन हजार पंधरा साली शोधून काढलेलं आहे की याच्यामध्ये पीओपीच्या मूर्त्या पूर्णपणे विरघळतात. बहात्तर ते नव्वद तासामध्ये विरघळून त्याची खाली जो गाळ शिल्लक राहतो तो कॅल्शियम कार्बोनेट, म्हणजे ज्याला आपण खडू म्हणतो, खडूचं जे मटेरियल असतं ते मिळतं आणि जे लिक्विड उरतं ते अमोनियम अमोनियम सल्फेट नावाचं जे लिक्विड खत असतं ते आपण शेतात वापरू शकतो. आता याला तुम्हाला मी डेमो देतो. हे आपल्याकडे पीओपीच्या मूर्त्या आहेत, मी डेमो म्हणून आणले आहेत आणि हे या दोन मूर्त्या आहेत. हे घ्या, तुम्ही टाका. ठीक आहे,
या मॅडमला द्या. सोडू का ते? का खाली टाकू दे?
हा सोडून
नाही नाही.
टाका, सोडून द्या.
बुडबुडी निघते,
पुढे या.
ते बुडबुडी निघायला लागले.
याची ना प्रोसेस सुरू झाली आता.
हं.
आता याचं विघटन जे आहे ते आता बहात्तर तासापर्यंत चालतं, नंतर ते कमी होतं, नव्वद तासापर्यंत चालतं, त्याची पूर्ण माती होते.
हं. हं.
जर मूर्तीमध्ये नारळाच्या काठ्या असतात, फक्त काठ्या शिल्लक राहतो, बाकी सगळं विरघळून जातं त्याच्यात.
हं. बरं.
तो पीओपी खाली जाऊन बसणार, पाणी वर करणार. पीओपीचं तुम्ही कोणत्याही अन्न जे अन्न एन ए बी आहे बघा, ते लोक चॉक बनवतात.
हं.
तो पीओपी तुम्ही साठवून त्यांना देऊन टाकू शकता, तो पण त्यांचा चॉकचा उपयोग करू शकतो. म्हणजे काही
मग आता या मूर्तीला वेळ असं त्याच्यात ठेवले तर किती वेळ लागेल विरघळायला?
सगळे
हा विरघळायला तुम्हाला बहात्तर ते नव्वद तास सांगितलं ना.
हां हां हां.
हा डेमो आहे, तुम्ही लहानमध्ये करा किंवा मोठ्यात करा.
ते
आता आधी
बरं, मग आता ते टाकल्यानंतर
काय नाही,
हे पाणी क्लिअर होतं, आता याचं ते विघटन सुरू झालं आणि पावडरचा रंग आता याला यायला लागला.
हं.
पाण्यामध्ये ऑलरेडी त्यांनी टाकलं होतं आपण याच्या आधी आणि
तुम्ही याच्या आधी मी हा टाकून नाही नाही
टाकलं होतं. हां, ते मला आता टाकायचं.
सोल्युशन तयार ठेवलं होतं केलं होतं.
नाही, कारण ते त्याला विरघळायला पंधरा मिनिटं लागतात.
मला बरं बरं.
तर ते विरघळलं आणि आधी पावडर थोडीशी
मग ते मग ते टाकायच्या अगोदर हे विरघळायला कशाला सुरुवात नाही.
नाही नाही ह्या याच्यात होतं, पण याचं टाकून दिलं आणि
हं, हं.
दोन पॅकेट आणले तुम्ही.
इथे झालेलं आहे.
बरं.
आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी की हे काय आहे, याचं प्रोडक्शन ते चेंबूरला होतं. चेंबूरला राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर.
पण आता हे टाकणार कुठे आपले अं, जे कृत्रिम तलाव बनवलं त्याच्यात?
तुम्हाला कसं वापरायचं तसं तुम्ही सांगा, मी तसं.
हो.
आता आपण डेमो बेसिसवरती उल्हास नदीला विचार करतोय की, कारण लगेचच अजून आपल्यालाही तसं आयडिया नाही आहे की त्या त्या
हं.
ठीक आहे, चालेल.
प्रमाणात आपल्याला पाणी जितकं असेल ना त्याप्रमाणे.
उल्हा उल्हास नदीला जर टाकलं आणि समजा मग त्याच्यात मासे बिशे मरणार नाही ना?
उल्हास नदी चौपाटी शेजारी नाही नाही नदीच्या
नाही नाही
ते कृत्रिम तलाव आहे.
शेजारी कृत्रिम तलाव नदीच्या
हा, कृत्रिम कृत्रिम तलाव आहे.
आणि आपलं विसर्जन झाल्यानंतर सगळं माती सेटल जाऊन जी होते ती समजा तिच्या सकट तुम्ही जर नदीत
हं. हं.
तो
सोडलं तर माशांना त्रास नाही किंवा
हं.
तो इथे
जलचरांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कारण हे खाण्याच्या सोड्यासारखाच हा प्रकार आहे.
हं. हं.
त्याचाच म्हणजे तुला भाऊ असं त्याला म्हणता येईल आपण. N H four S C O three हे त्याचं म- स- संक्षिप्त नाव आहे, त्याचं केमिकल नेम ज्याला म्हणतो ना आपण ते.
हं.
तर त्याचा पर्यावरणाला काही कसा उपयोग म्हणजे हानी होत नाही त्याच्यात.
आम्ही अंबरनाथ नगरपालिकेत करतो सांगा सर.
आम्ही नगरपालिकेत केलेलं आहे, अंबर अंबरनाथ नगरपालिका तीन वर्षापासून तिथे करत होतो, यावर्षी चौथा
हं.
पेनला पेनला
वर्ष आहे.
हं.
पेनला पण केलं,
नंतर पेण अं, पेण महानगरपालिकेला रोटरी क्लबसोबत,
पेण नगरपालिका.
नगरपालिका
सॉरी पेण नगरपालिकेला अं, रोटरी क्लबसोबत आम्ही करतो.
हं. हं.
लोणावळ्याला यावर्षी करतोय, नाशिकला करतो आहोत. तर या सगळ्या ठिकाणी आता आमची आता प्रयोग चालू आहे.
कल्याणला पण.
तर कल्याणला पण आम्ही यावेळेस घेतले सोसायटीमध्ये पण.
तुम्ही सोसायटीमध्ये पण करून देऊ शकता ना तुम्ही तुमचे कृत्रिम तलाव बाजूला म्हणून बाबा
हो,
जो कॉस्ट असेल तेवढा बेअर करावा लागेल.
मूर्ती परत
हे मटेरियल कसं आहे बाहेर असं कुठे मिळत नाही. तर आम्ही कसं आहे की ट्रक लोड किंवा जसं असलं पाच टन दहा टन मागून ठेवतो आणि सोसायटीने मागितलं तर त्यांना त्या त्याच कॉस्टमध्ये आम्ही देतो.
किट बनवून देतो.
आम्हाला पूर्ण किट बनवून देतो. एक बॅग असते अं, ज्याच्यामध्ये टार्पोलिनची बॅग दोन हजार लिटर पाणी बसेल असं, नंतर स- एक पाचशे पॅम्पलेट, एक बॅनर, बांबू आणि प- पूर्ण मटेरियल, अमोनियम बायकार्बोनेटचे मटेरियल जे आहे, ते पूर्ण त्यासाठी लागणारं जेवढं मटेरियल आहे ते आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो.
हं.
सात हजार दोनशे रुपये आम्ही कॉस्ट ठेवलेली आहे त्यासाठी. तर ती असं तुम्ही जर कॉस्ट काढली तर ती दहा हजाराच्या आसपास जाते. तर तेवढ्या कमी याच्यात जेवढं आम्हाला लागलं तेवढ्या याच्यातच आम्ही करतो. रोटरी क्लबकडनं आम्ही हा उपक्रम राबवतो, कारण रोटरी ही अ, सेवाभावी संस्था आहे, सगळ्यांना माहितीच आहे.
ते पण आता म- अ, आपले जे अ, हे असतात कृत्रिम तलाव, तर खूप मू- मूर्ती असतात तिथे, मग
मोठ्या
हां
तिथे त्याला तुम्हाला त्याची क्वांटिटी जास्त टाकायला लागेल ना?
जास्ती टाकावं लागेल ते कॅल्क्युलेशन.
कसं आहे, एका किलोमध्ये पंधरा लिटर पाणी,
सर बघा,
बरोबर.
हां
त्याला एक किलोचं प्रमाण आहे ह्या ह्याचं.
हं.
बघा,
या प्रमाणामध्ये जितकं क्वांटिटीमध्ये जेवढं पाणी असेल, कुठली टाकीची साईज असेल किंवा जे काही असेल त्या प्रमाणात हे आपल्याला सोल्युशनचं पावडर ही टाकायला लागणार.
हं, हं, बरोबर, त्याप्रमाणे टाकाल. हं.
लांबी रुंदी आता पीडब्ल्यू चाललो आम्ही, त्यांनी लांबी रुंदीने उंची सांगितली का आम्ही पावडर त्यांना त्या- त्या प्रमाणात देऊन टाकू.
त्याच्यामुळे काय एलर्जी किंवा काय असं काय
कुठल्याही प्रकारचं काय
हं, माणसं होतात तिकडे.
नाही, काही नाही.
नाही, तर काही नाही होत त्याला, कारण फूड ग्रेड असल्यामुळे त्याचे काही नाही. फक्त जखम असेल तर ते उतरू नये त्यांनी, कारण थोडं चुरचुरतं वगैरे, मग त्याच्या प्रोपोगंडा करून
हं, हं.
हानिकारक आहे, फक्त चुरचुरतो.
टाकतात लोक. हां, लोक काय करतात, प्रोपोगंडा करतात, त्याच्याने मला आग झाली, हे झालं, मला काहीतरी वेगळं झालं, तर वेगळं कारण असतील, पण याच्याने काही कुठल्या प्रकारचं होत नाही. तुम्ही गुगलला सर्च करू शकतात किंवा कुठल्याही अं, पुस्तकात तुम्ही वाचू शकता.
आता गेल्या चार वर्षापासून कमीत कमी सर स्वतः चारशे मूर्ती तर
मग तुमची स्वतःची टीम वेगळी असेल,
दरवर्षी चारशे पाचशे मूर्ती आमच्या असतातच.
हा आमची रोटरीची टीम
हं.
तुमची टीम.
क्लब आहे आमचा रोटरीचा, पण दरवर्षी आम्ही प्रोग्राम राबवतो.
मॅडम बघा इकडे ही प्रोसेस आहे ना पण पूर्ण चालू आहे.
हो, येतात बरोबर.
हं. त्याच्यामुळे मला आता ही प्रोसेस इथेच राहू देऊ आपण आणि तीन दिवसानंतर फक्त थोडं त्याला हलवायला लागेल, हां
ठीक आहे, तर तुम्ही बघून घ्या.
हां, ठीक.
स्टर करायला लागेल. मी वाटतं पुन्हा आणखी एक मूर्ती टाकून ठेवतो यामध्ये.
अजूनही
हां असं नाही त्याला
पण आता हे अ, याची प्रोसिजर पूर्ण अ, विरघळण्याची किती तासात होईल?
बहात्तर ते नव्वद तास, म्हणजे तीन दिवस ते पाच दिवसापर्यंत, चार ते पाच दिवसापर्यंत गरजेचं आहे.
हं. आणि आपण अ, साध्या पाण्यात ठेवली तर ते किती दिवस लागतात?
होतच नाही.
नाही,
साध्या पाण्यात होतं,
विरघळत नाही.
विरघळत नाही.
साध्या पाण्यात,
पीओपी मूर्ती बिघडत नाही.
विरघळतच नाही, त्यामुळे ते प्रदूषणाचं सगळं सुरू होतं ना.
कारण काय आपले
आणि उल्हास नदीला आणि इकडे आपण जरी मूर्त्या केल्या ना तरी सुद्धा ते काय होतं, नंतर पाण्याची पातळी कमी झाली की त्या मूर्त्या सगळ्या काठावरती जातात.
हं.
तुम्हाला माहितीच असेल ते इश्यू.
हं,
त्या परत आपल्याला विसर्जन पुढे करायला लागतं मग आपल्याकडून.
आणि आपल्या ते कात्रपच्या तलावात किंवा ते आमचं पूर्वीचं गणेश घाट मी बांधलं होतं त्यावेळेस दोन हजारला, मूर्त्या जवळजवळ महिना महिना तसेच राहतात.
हां
हं.
तशाच आहेत, तशाच राहतात त्या, कारण साध्या पाण्यात विरघळतच नाही.
त्याच्यानं काय होत नाही, साध्या पाण्यात नाही विरघळते.
म्हणजे
पीओपीचं नाही विरघळत.
आणि
ते पाणी कमी झाल्यानंतर मग ते बघायला पण खराब वाटतं ना.
त्याच्यासाठी सुरक्षित
आपले जलस्रोत जेवढे आहेत ना, पाण्याचे जलस्रोत सम- सुरक्षित ठेवावे यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनी पॉलिसी काढली दोन हजार पंधरामध्ये.
हं.
हरित लवाद आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांनी अपील केलं होतं की तुम्ही वापरा म्हणून, पण ते पुणे महानगरपालिका आणि जवळपासच्या एक दोन महानगरपालिकेशिवाय इतर कोणीही वापरलेलं नाही किंवा त्यांच्यापर्यंत हे पोहोचलेच नाही.
पोहोचलंच नाही ॲक्च्युली.
पण आता मी काय म्हणतो, हे तुम्ही लायन्स क्लब तर्फे देणार म्हणजे
हां,
रोटरी क्लब.
नगरपालिका मोफत देणार का त्याचे चार्जेस असतील?
नाही नाही, चार्जेस आहेत.
नाही नाही, पण
नॉमिनल चार्जेस आहेत.
हं.
अं, किलोला तीस रुपये किलो समथिंग असं.
तीस रुपये किलो पडते ते. आता आम्हाला काय नाही, फक्त आम्ही काय केलंय
ते आम्हाला घरात म्हणजे आमचं पण असं प्रोडक्शन नाही सर, आम्ही पण विकतच आणणार.
हं.
आणि आम्ही ते धंदा करण्यासाठी नाही आलो, तुम्हाला सगळं मार्ग दाखवले.
नाही नाही तसं नाही.
हां,
अवेअरनेस.
विचारलं.
अवेअरनेस महत्वाचा आहे आणि तुम्हाला सगळे आम्ही ॲड्रेस सगळं देणार. या ठिकाणून मागवा, तिकडनं तुमच्या निवेदन आम्हाला सांगा, आम्ही आणून देऊ किंवा तुम्ही डायरेक्ट होता, काय त्याचा आमचा नाही. फक्त महत्वाचं काय, जनजागृती झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त मूर्त्या ह्या ह्या जलात गेल्या पाहिजे. आम्ही तीन वर्षापासून याला नाव दिलेलं आहे अमृत जल म्हणून. खरंच अमृत अमृतासारखं त्याचं काम आहे.